नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उद्धव ठाकरे बाळासाहेबांची स्टाईल मारताय, शिवसेना संपवण्याचं काम उद्धव ठाकरेंनीच केलं, रामदासभाई कदम यांचा घणाघात. भाजप सरचिटणीसमध्ये रंगेहात पकडलं, बविआचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी केली कारवाईची मागणी. दापोली विधानसभा मतदारसंघातील तीनशे ब्याण्णव मतदान केंद्रावरती उद्या मतदान, स्त्री पुरुष असे मिळून दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सत्त्याण्णव मतदार संख्या. दापोली विधानसभा मतदारसंघातील मतप्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज, मतदान केंद्रावरती मोबाईल बंदी. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बोगस मतदान रोखण्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेची राहणार करडी नजर. पाहुयात सविस्तर वृत्त. विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आता अवघे काहीच तास शिल्लक राहिले आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती काल संध्याकाळी प्रचाराच्या तोफा देखील थंडावल्या, मात्र त्यापूर्वी राज्यभरात प्रचाराचं रणकंदन माजल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये अनेकांचे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू होते. उद्धव ठाकरे बाळासाहेबांची स्टाईल मारायला जात आहेत, पण बाळासाहेबांची सर त्यांना येणार नाही अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदासभाई कदम यांनी केली आहे. आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी शिवसेना फोडण्याचं पाप केलं असा आरोपही रामदासभाई कदम यांनी केलाय. जामगे येथील निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरेंवरती हे टीकास्त्र डागलंय.
प्रचारामध्ये तो आघाडी.
नाही, एक मी आपल्याला मुद्दाम सांगेन की उद्धव ठाकरेंचा तोल इतका खाली गेला आता, ते काही बडबडत आहेत. ते पंतप्रधानांना वाटेल ते बोलत आहेत, अमित शहांना वाटेल ते बोलत आहेत, मुख्यमंत्र्यांना वाटेल ते बोलत आहेत आणि उद्धव ठाकरे बाळासाहेबांची स्टाईल मारत जात आहेत. आता तर मी बघितलं पुन्हा एकदा हातामध्ये रुद्राक्ष बघ बांधलेत काय निमित्त जणू काय बाळासाहेब आहेत. अरे बाळासाहेबांच्या नकाशी पण तुला सगळे येणार नाही. कुठे बाळासाहेब आणि कुठं तू आहेस? बाळासाहेब शब्दा शब्दाला पक्के होते, तू तर बेमानी करतोयस बाळासाहेबांच्या विचाराशी. आणि म्हणून एकंदर सब सगळं सगळं पण ह्या रणधुमाळी पाहिली तर उद्धव ठाकरेंचा तोल गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. वाटेल ते बडबडायचं, वाटेल ते आरोप करायचे, गुजरातच्या बाबतीमध्ये अधिक बोलायचं, अमित शहाच्या वरती बोलायचं, मुख्यमंत्र्यावरती बोलायचं, मग देवा भाऊ काय, जॅकेटवाला भाऊ काय, मग दाढीवाला भाऊ काय, तुम्हाला शोभतं काय हे?
विधानसभा निवडणूक मतदानाच्या एक दिवस आधी विरारमध्ये तुफान राडा पाहायला मिळाला. बहुजन विकास आघाडीचे नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी कार्यकर्त्यांसह हॉटेलमध्ये घुसून भाजपाचे केंद्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना घेरलं. त्यासोबतच घटनास्थळी असलेल्या एका बॅगमधून क्षितिज ठाकूर यांनी पैशांनी भरलेली पाकिटं, डायरी आणि लॅपटॉप देखील बाहेर काढले. हे सर्व पुरावे दाखवून आता क्षितिज ठाकूर यांनी विनोद तावडेंवरती कारवाईची मागणी केली आहे. विरारच्या विवांता हॉटेलमध्ये भाजपाचे केंद्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे उपस्थित होते. त्यांच्यासोबत भाजपाचे काही पदाधिकारी देखील होते. या घटनेची माहिती नालासोपारा विधानसभेचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांना मिळताच त्यांनी कार्यकर्त्यांसह हॉटेल गाठलं. यावेळी हॉटेलमध्ये पैसे वाटल्याचा आरोप करत क्षितिज ठाकूर यांच्यासह बविआ कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये घुसून विनोद तावडे यांना घेरलं. तसेच यावेळी एका कार्यकर्त्याने घटनास्थळावरून बॅग ताब्यात घेऊन ती तपासली असता त्यामध्ये त्यांना पैशाने भरलेले लिफाफे सापडले. सोबतच या बॅगेतून लॅपटॉप आणि काही डायऱ्या देखील सापडल्या. हे संपूर्ण दस्तऐवज ताब्यात घेऊन आता क्षितिज ठाकूर यांनी विनोद तावडेंवरती कारवाईची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजप कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. तसेच भाजप आणि बविआ कार्यकर्त्यांमध्ये यानंतर तुफान राडा देखील झाला. तर दापोली विधानसभा मतदारसंघातील दोनशे ब्याण्णव मतदार केंद्रावरती उद्या मतदान होणार आहे. वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. मतदान केंद्रावरती मोबाईल बंदी असल्याने कोणालाही मोबाईलचा वापर करता येणार नाहीये, अशा सूचना आता निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर थोरबोले यांनी दिल्या. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे अठ्ठावीस नुसार मतदानाची गुप्तता राखणे आवश्यक आहे. अशी गुप्तता न राखल्यास त्याबाबत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीशिवाय मतदान केंद्रामध्ये अन्य कोणत्याही व्यक्तीस छायाचित्रण किंवा व्हिडिओग्राफी करता येणार नाहीये. मतदान केंद्रामध्ये मतदार यांना प्रवेश देताना त्यांच्याकडे मोबाईल फोन, कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक उपकरण असणार नाही याबाबतची खातरजमा मतदान केंद्राबाहेरील सुरक्षा रक्षक यांनी करूनच त्यानंतरच मतदान केंद्रामध्ये मतदारांना प्रवेश देणे अनिवार्य करण्यात आले. त्यामुळे मतदारांना मतदान केंद्रामध्ये मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य बाळगता येणार नाहीये. ज्यांनी मतदान करण्यासाठी येताना मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक साहित्य आणले आहेत त्यांनी ते मतदान केंद्राबाहेर त्यांचे नातेवाईक किंवा सोबत असलेल्या विश्वासू व्यक्तीकडे स्वतःच्या जबाबदारीवरती देऊन मगच मतदान केंद्रात प्रवेश करावा आणि प्रशासनास मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यास सहकार्य करावे असं सांगण्यात आले. तरी सर्व मतदारांनी वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीतील आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन देखील निवडणूक निर्णय अधिकारी थोरबोले यांनी केले.
गेल्या चौदा दिवसापासून निवडणुकीसाठी उडत असलेला प्रचाराचा धुरळा आता शांत झालाय. काल अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. दापोली विधानसभेसाठी योगेश दादा कदम, उबाठाचे संजयराव कदम तर मनसेचे संतोष अबगुल यांच्यासह अन्य सहा उमेदवार निवडणुकीच्या रंगणात आहेत. मात्र यातील खरी लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच रंगणार असून या लढतीत मतदार राजा नेमका कोणाला कौल देतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. उद्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात येते. वीस नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहात मतमोजणी पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी दापोली विधानसभा मतदारसंघासाठी तीनशे अकरा मतदान केंद्र असणार आहेत. तर एक लाख एकोणचाळीस हजार आठशे पंच्याण्णव पुरुष आणि एक लाख एकावन्न हजार चारशे दोन स्त्रिया असे मिळून एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सत्त्याण्णव मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तसेच सर्व्हिस वोटरची संख्या दोनशे एक इतकी असून या निवडणुकीमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सहा हजार चार मतदारांची संख्या वाढली आहे. या निवडणुकीकरता सतराशे चोवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चारशे सत्तर ईव्हीएम मशीनद्वारे या विधानसभा क्षेत्रात मतदान प्रक्रिया पार पडणार असून निवडणूक प्रक्रियेच्या कामासाठी सत्तावन्न एस टी बसेस तर, तर तीन मिनी बसची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या निवडणुकीत नऊशे तीस जणांनी गृह मतदानाचा पर्याय निवडला आणि त्याकरता बेचाळीस पथकांची नियुक्ती करण्यात आली होती. निवडणुकीमध्ये पाच हजार सहाशे सत्त्याण्णव नवीन मतदार आपला निवडणुकीचा हक्क बजावणार आहेत. लोकसभा निवडणुकीत दापोली विधानसभा क्षेत्रात सत्तावन्न पूर्णांक सदतीस टक्के तर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्रेसष्ट पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. यावेळी मतदानाची आकडेवारी वाढवण्यावरती भर असणार असल्याचं बोललं जात आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व मतदान केंद्रावरती वेबकास्टिंगची सोय करण्यात आली आहे आणि त्याचं नियंत्रण कक्ष हे जिल्हाधिकारी कार्यालय आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात असणार आहे. या ठिकाणाहून सर्व केंद्रांवरती चालणाऱ्या मतदानाचे निरीक्षण केले जाणार आहे. कोणतेही बोगस मतदान होणार नाही याबाबत सर्व मतदान केंद्राध्यक्ष आणि सर्व केंद्राध्यक्ष अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. पोलीस विभागाला देखील त्याबाबत सूचना देण्यात आल्या. मतदान केंद्रावरती कोणत्याही स्वरूपाचे बोगस मतदान अथवा तोतयेगिरी आढळून आल्यास संबंधितांवरती गुन्हा दाखल करण्याबाबत पोलीस विभागाला आदेशित करण्यात आले. तसेच जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये निर्भय, शांततापूर्व आणि पारदर्शक वातावरणात निवडणूक होण्यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनाने करडी नजर ठेवली आहे.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी मतपेट्या, अधिकारी आणि कर्मचारी यांची ने आण करण्यासाठी दापोली आगारातील सत्तावन्न गाड्या देण्यात आल्याची माहिती दापोली आगार प्रमुख राजेंद्र उबाळे यांनी दिली आहे. दापोली आगारातून सत्तावन्न गाड्या देण्यात येणार आहेत. त्यामध्ये चार गाड्या अठरा नोव्हेंबर रोजी तर एकोणीस नोव्हेंबर रोजी उर्वरित त्रेपन्न गाड्या सोडण्यात येणार आहेत. विधानसभा निवडणुकीचा परिणाम दापोली आगारातून सुटणाऱ्या गाड्यांवरती होणार आहे. काही फेऱ्या अठरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या काळात बंद राहणार आहे. प्रवाशांनी याकडे लक्ष देऊन प्रवासाची वेळ आणि गाडी ठरवणे आवश्यक असल्याचं बोललं गेलंय. तर या दिवशी साडे दहा वाजता सुटणारी माटवण बोरिवली, दापोली आगारातून सुटणारी साडेपाच वाजताची बोरिवली, दोन वाजता सुटणारी कोल्हापूर, अडीच वाजता सुटणारी गणपतीपुळे आणि साडेसहा वाजता रत्नागिरी या सदर फेऱ्या रद्द करण्यात आल्या. या फेऱ्या अठरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या काळामध्ये बंद राहणार असल्याची माहिती आगार प्रमुख उधाळे यांनी दिली असून प्रवाशांनी सहकार्य करण्याचं आवाहन देखील उधाळे यांनी केलंय. तर रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी वीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदतीस एक तीन प्रमाणे प्रतिबंधात्मक मनाई आदेश अपर जिल्हादंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिले आहेत. जिल्ह्यामध्ये विविध राजकीय पक्ष, विविध संघटना, वेगवेगळ्या घटकातील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येतात. जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक सहासष्टचं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येत असतात. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. तसेच पंधरा ऑक्टोबर रोजीपासून विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने हे मनाई आदेश जारी करण्यात आले. तरी प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणालाही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार, सभेचे आयोजन करायचं झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक आहे. अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत असं सांगण्यात आलंय. तर पुढची बातमी ती म्हणजे लांजा तालुक्यातील कोत्रेवाडी ग्रामस्थांची जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी बैठक घेतली. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यापासून ग्रामस्थांनी स्वतः वंचित राहू नये आणि इतरांनाही कोणतेही कृत्य करून वंचित ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलंय. यावेळी बैठकीला नगरपालिका प्रशासन अधिकारी तुषार बाबर, लांजा मुख्याधिकारी हर्षल राणे, मंगेश आंबेकर यांच्यासह कोत्रेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. उद्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होत आहे. तुम्ही देखील मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा आणि जागरूक नागरिक व्हा असं आवाहन दीपवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला करतोय. मतदान करा, जागरूक नागरिक व्हा, पाहत रहा दीपवाहिनी.